अविनाश दादा बनसोडे आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. नेमकं भविष्यातले विजन काय असणार त्यांना आपण विचारू. दादा, तुम्ही याच्या अगोदर देखील नगरसेवक पदाचं या ठिकाणी कार्यकाळ सांभाळलेला आहे. आता सध्याला तुम्ही रिंगणामध्ये आहेत. पुढची जी काही विकासाचे कार्य असणार ते नेमके काय असणार आहे?
मी प्रभाग क्रमांक बारामधून अनुसूचित जाती जातीमधून उभा आहे आणि माझ्यासोबत माझे सहकारी ओपनमध्ये सर्वसाधारणमध्ये रफिक आले आहेत. आता शक्यतो माझा प्रभाग क्रमांक बारा राखीव रिझर्वेशन याच्या अगोदर सात होता. मी तसं चालू नगरसेवक आहे सध्याच्या काळामध्ये. माझ्या वार्डामध्ये एक दहा मीटरसुद्धा रस्ता कच्ची मातीचा राहिलेला नाही. पूर्ण सिमेंट रस्ते, नाल्या, पाईपलाईन, पाणी सगळं सर्व झालेलं आहे. आता प्रामुख्यानं बघता एक माझा मुस्लिम बांधव, माझा मोठा मोठा समाज आहे तिथं, त्यासाठी एक आम्ही आमदार साहेबाकडे शादी खाण्याची एक मागणी केली आहे आणि नगरपालिकेचे जे जिथं कुठं जागा असेल जवळपास त्याचा आमचा शोध चालू आहे आणि ती जागा घेऊन आम्ही मुस्लिम बांधवासाठी एक शादीखाना करण्याची आमची इच्छा आहे तेवढीच.
अच्छा, आता सध्याला तुतारी असेल, त्याच्यानंतर बी जे पी असेल, ह्या दोन्हीपैकी जे आपली स्पर्धा कुणाला म्हणतो तोहीपैकी?
नाही, स्पर्धक तर सगळेच आहेत म्हणायचं. जे जे आमच्या दोघांच्या ऑपोजिशनमध्ये आहेत ते सगळेच सगळे स्पर्धक आहेत. कोणी निकाल लागेपर्यंत कोणी लहान आहे, थोर कच्चा आहे, कच्चा आहे, त्याचं काय करणं असं नाही. निवडणुकीच्या रिंगणात आहेत आपण, गुलाल अंगावर पडेपर्यंत पैलवान हा समोरचा तंदुरुस्त या ना दिशेनेच आमची वाटचाल चालू आहे.
अच्छा, आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्यावर आरोप केले जातात की त्यांनी म्हणजे या नगरपालिकेकडे लक्ष न दिल्यामुळं या ठिकाणी माजलगावची दुर्दशा झाली, कसं बघताय?
असं असं कसं म्हणता येईल? जे तुम्ही ज्या ठिकाणावर उभा राहिलात ते रस्ता सुद्धा आम आमदार प्रकाश दादांनी केलेले आहेत ना. जे जे ज्या ज्या छत्रछायाखाली उभा राहून आरोप करतात ते आरोप करण्याची जागाही मान्य प्रकाश दादांनीच बांधकाम केले त्याच्या त्याचे.
अच्छा,
असे जे जे विकास काम झाले कोणामुळे झाले? कोणी भाषण करून निधी आणू शकत नाही.
हम्म हम्म
एखाद्याला आरोपच्या भाषेत बोलणं, काय करणं, ते निधी आणण्याचा प्रकार नाही होऊ शकत.
हम्म हम्म
आता जे चार पाच वर्ष चार वर्षापासून प्रशासक आहे, त्या प्रशासकाचा काळ बघा, त्या प्रशासक काळामध्ये कामं किती झालीत बघा आणि त्याच्या अगोदरचे कामं कामं किती झालीत बघा ते.
बरोबर. शेवटी जनतेला काय आवाहन करणार?
काय नाही, आमच्या वरी अध्यक्षपदाचे उमेदवार खलील पटेल यांच्या पत्नी आहेत, त्याला एक भरघोस भरघोस मताने निवडून द्यावा. आणि आमचे प्रभाग बारामध्ये तेरामधून जे आमचे सव्वीस उमेदवार आहेत सगळ्यांनी आम्हाला बारामती टाईप, पाथरी टाईप एकदा पूर्ण पूर्णच्या पूर्ण आम्हाला निवडून द्यावा, ही जनतेला आमची विनंती राहील.
अच्छा, हे होते अविनाश दादा बनसोडे, जे की त्यांनी प्या पाथरी पॅटर्न या ठिकाणी सांगितलेलं आहे, जेणेकरून बाबाजानी दुरानी त्यांनी पूर्णतः पाथरीमध्ये सगळंच एकोणीस पैकी एकोणीस त्यांनी नगरसेवक निवडून आणले होते.
एकोणीस पैकी एकोणीस आणले होते,
तोच पॅटर्न माजलगाव शहरामध्ये सर्व जनतेने या ठिकाणी लक्षात घ्यावा.
राबणारच आहे.
आणि कॅमेरामॅन अभिजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोराडे, माजलगाव, बीड.